नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर बघा, मी आज तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला कर्ज खूप झाले असेल तर त्यावर एक उपाय सांगणार आहे. तो उपाय कोणता आहे त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ पहा. जर स्कंदपुराणमध्ये सांगितलेला आहे, जर कर्ज खूप झाले असेल तर तुम्हाला काही केला ते कर्ज फिटत नसेल तर स्कंदपुराणमध्ये हा सगळ्यात जालिम उपाय सांगितलेला आहे. किती पण कर्ज होऊ द्या, तुम्ही जर वटवृक्षला जर रोज तुम्ही तांब्याभर पाणी आणि त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला तांदूळ वाटून आणि हळद चिमूटभर ती तुम्ही रोज वडाच्या झाडाला जर तुम्ही ती जर रोज रोज पाणी जर अर्पण केलं तर तुम्हाला किती जरी मोठे कर्ज असू द्या ते तुमचं फिटणार म्हणजे फिटणार. हे 2-3 महिन्यामध्ये तुम्हाला फिटणार. नक्कीच मला कमेंट करून सांगता की हो ताई आमचं कर्ज फिटलं. आणि तुम्हाला ते पाणी अर्पण करताना तुम्हाला वटकेश्वर महादेव यांचं तुम्हाला नाव घेऊनच ते पाणी हे करायचं आहे. आणि तुम्हाला जे काही कर्ज वगैरे असेल ते त्याची तुम्हाला परेशानी काय असेल तिथे प्रार्थना करून वटकेश्वर महादेवांचं नाव घेऊन तुम्हाला तिथे ते पाणी अर्पण करायचं असे आहे. तुम्ही कमीत कमी प्रत्येक सोमवारी तरी करा किंवा रोज केलं तर सगळ्यात चांगलं. आणि तुम्हाला दुसरं काय करायचं आहे, सोमवारी काय करायचं आहे, त्या झाडाची जड तुम्हाला थोडीशी घरी आणून ती तुम्हाला एखाद्या कपड्यामध्ये किंवा जर तुम्ही तुमच्या गळ्यात जरी छोटासा तुकडा करून जर बांधला तर ते बघा, हे असा उपाय आहे. हे 2-3 महिन्यामध्ये तुम्हाला कुठून ना कुठून तुमच्याकडे लक्ष्मी येणार. म्हणजे हा उपाय केल्याने लक्ष्मी 100% येणार म्हणजे येणारच. नक्की हा उपाय करा, कारण स्कंदपुराणमध्ये हा उपाय सांगितलेला आहे. तुम्ही एक 100% ह्याची गॅरंटी आहे. तुमच्यावर किती पण कर्ज असू द्या, तुमचं कर्ज फिटत नसेल तर हा उपाय नक्कीच खूप तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय खरंच करा. कारण बघा, 2-3 महिन्यामध्ये तुम्ही जर रोज वटवृक्षाखाली जाऊन जर तुम्ही जर पाणी अर्पण न केलं आणि ते वटकेश्वर महादेव यांचं तुम्ही रोज नाव घेऊन हे जर केलं तर नक्कीच तुम्हाला 100% याचं फळ भेटल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला किती पण काही म्हणजे तुमच्यावर म्हणजे कर्ज कितीही केल्या फिटता फिटत नाही आहे, खूप तुम्ही सगळे म्हणजे घरामध्ये मानसिक टेन्शनमध्ये आहे, अशा वेळी तुम्ही नक्की हा उपाय वटकेश्वर महादेव यांचं नाव घेऊन तुम्ही करा. हा उपाय स्कंदपुराणमध्ये सगळ्यात चांगला उपाय मध्ये सांगितलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा उपाय नक्कीच करा आणि हा उपाय केल्याच्या नंतर बघा तुम्ही 2-3 महिन्यामध्येच तुमच्याकडं लक्ष्मी ही 100% कुठून ना कुठून येणार म्हणजे येणारच. एवढा जालिम उपाय आहे. किती जरी कर्ज असू द्या, हा 100% कर्ज फिटल्याशिवाय राहणार नाही. नक्की तुम्ही हे बघा, तुम्ही 2-3 म्हणजे स्टार्टिंग सोमवारपासून करा. सोमवारपासून केल्याच्या नंतर ते बघा तुम्हाला ह्याच्यामध्ये खरंच कुठून ना कुठून पैशाची आर्थिक तंगी जी आपल्याला भासत आहे किंवा तुम्हाला किती जरी केलं तरी म्हणजे कर्जावर कर्ज होतच आहे, कर्जाचा डोंगरच वाढत चालला आहे, काही केल्या कर्ज फिटत नाही आहे. तुम्हाला हा उपाय सगळ्यात बेस्ट आहे. त्याच्यामुळे तुम्ही रोज तुमच्या जवळ आसपास कुठे वटवृक्ष असेल तर तिथे जा आणि लक्षात ठेवा, वटकेश्वर महादेव हे नाव लक्षात ठेवा आणि त्यांचं रोज तुम्हाला ते नाव घेऊन तुम्हाला रोज तांब्याभर पाण्यामध्ये तुम्हाला तांदूळ थोडेसे वाटून त्याच्यामध्ये म्हणजे रात्री भिजत टाका आणि सकाळी वाटून त्याच्यामध्ये टाका ते आणि हळद चिमूटभर टाका. हे तुम्ही जर उपाय केला कंटिन्यू 2-3 महिने तर तुम्हाला जे काही किती लाखोचं पण कर्ज असेल ते 100% फिटणार म्हणजे फिटणार. हा खूप म्हणजे स्कंदपुराणमध्ये सांगितलेला आणि शिवपुराणमध्ये पण ह्याविषयी खूप माहिती सांगितली जाते. तुम्ही ह्या उपाय नक्की करा ताईंनो, तुम्हाला याचा रिझल्ट 100% आहे. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझी ही खात्रीशीर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.